पहिले प्र प्रल्हादसिंग पटेल आणि आता चंद्रशेखर बावनकुळेजी वणीला येऊन गेले आहेत. तर आपण आपल्यासोबत आहे वणीचे आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार सर, त्यांना विचारू तयारी कशी आहे. सर, आता बीजेपी किती चार्ज आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी?
आपण पाहत आहे मागच्या सतत महिनाभरपासून वणी विधानसभा क्षेत्रात अनेक कार्यक्रम सुरू आहे. आमचे यवतमाळ जिल्ह्याचे जे प्रभारी म्हणून जे मध्य प्रदेशचे जे मंत्री आहे ग्रामविकास आमदार, ते मंत्रीसुद्धा आता दोन दिवसापूर्वी येऊन गेले होते. आज माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब सुद्धा आले. त्यांनी बूथ प्रमुखाच्या शक्तीप्रमुख शेवटच्या माणसा बूथ लेवलपर्यंत जाऊन मिटिंग घेतली, संवाद घेतला, भाषण नाही दिला. जवळपास दोन अडीच तास ते संवाद साधून तशा पद्धतीनं आपल्याला विजयाच्या वाटचाल करायची आहे या संदर्भात त्यांनी अतिशय योग्यरित्या मार्गदर्शन केलं. <clears throat> येणारी विधानसभेत भारतीय जनता पार्टी दुसऱ्यांदा दोन सतत दहा वर्ष आमदार आहे आणि तिसऱ्यांदा सुद्धा या वणी विधानसभा भाजपचं कमळ फुलणार आहे. त्या दृष्टीने तयारी सुरू आहे. म्हणून जे प्रदेशाचे नेते असेल, इतर राज्यातले प्रभारी मंत्री असेल, ज्यांना जिल्ह्याचा प्रभार दिला अशा मंत्र्याचे दौरे सुरू आहे. आणि भाजपचा बूथ लेवलचा कार्यकर्ता ज्याच्यावर आम्ही शेवटचा बूथची जबाबदारी देतो असा संपूर्ण कार्यकर्ता या आजच्या सभेच्या निमित्तानं, आजच्या या मार्गदर्शनाच्या संवाद यात्रेच्या संवाद निमित्तानं चार झाला आणि याचा निश्चितपणे फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणूक जे जवळपास दहा बारा दिवसात जाहीर तारीख जरूर होईल, महिनाभराच्या आत महिना सव्वा महिना विधानसभा निवडून लागणार, त्याचा निश्चितपणे अतिशय शंभर टक्के फायदा होणार आहे. राज्य शासन आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय फडणवीस देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लाडली बहीण योजना सुरू केली. <clears throat> या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना, जवळपास शतप्रतिशत महिलांना, जे इन्कम टॅक्स पेबल असेल किंवा सर्व्हिस असेल, या दोन कॅटेगरी सोडून सर्व महिलांना पंधराशे रुपये प्रति महिना आणि वर्षाचे अठरा हजार रुपये या लाडली बहीण योजनेच्या माध्यमातून त्यांना अनुदान भेटणार आहे. निश्चितपणे या विधानसभेला चौऱ्याऐंशी हजार लाडल्या बहिणी आमच्या आनंदित आहे आणि अतिशय चांगली योजना सुरू केली. आज आता जवळपास दोन हजार व्ही जे एन टीचे दरतुलं दिले काल. अनेक काम अतिशय चांगल्या पद्धतीने. बाकी विकासासंदर्भात मी आज जर बोलणार नसलो तर विकास अतिशय फार मोठा निधी वणी शहरवासियांना एकशे चाळीस कोटीची जे योजना, पिण्याचं शुद्ध पाणी चोवीस तास ट्वेंटी फोर बाय सेवन ही योजना सुद्धा मंजूर झाली, त्याचंही सुद्धा टेंडरिंग झालं. अनेक काम आपण पाहतोय, कारण की वणी विधानसभेत निश्चितपणे तिसऱ्यांदा भाजपचं कमळ फुलणार आहे याबद्दल शंका नाही.
भाजपचे काही पदाधिकारी आहेत, भाजपचे काही नेते आहेत वणी शहरातले, सगळे चार्ज झाले तुम्ही म्हणतात सर.
विकास कामाबद्दल तुम्ही म्हणतात, पण समोरची फाईट खूप तगडी आहे यावेळेस, कारण महाविकास आघाडी एकजूट एकजुटीने लढते असं लोकसभेत दिसलं होतं आणि विधानसभेत तेच चित्र राहण्याची शक्यता आहे. फाईट तगडी आहे सर, काय म्हणाल?
खरं तर फाईट नाहीच आहे आणि स्पर्धा नाही. लोकसभेचं चित्र होतं ते काही विशेष दुसऱ्या बाबीवर होतं, त्याचा उल्लेख जर मी करणार नसत. लोकसभेत निगेटिव्ह फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून जनतेची फसवणूक केली. भाजप सत्तेला संविधान बदलणार आहे, खऱ्या अर्थाने संविधानाचे रक्षण जे भाजप आहे. आता राहुल गांधींनी अमेरिकेत जाऊन काय बोललो तुम्हाला माहित आहे, हे आरक्षण बंद व्हायला पाहिजे असे विधान राहुल गांधी करतात आणि याचे आम्हाला भाजपचं संविधान बदलायचा आरोप करतात, परंतु चुकीच्या पद्धतीने ते आरोप केला, त्या आरोपाला आम्ही उत्तर देण्यास तरी सक्षम नव्हतो, तेव्हा कमी पडलो तेव्हा त्यांनी लक्षात येऊ देण्यात दिलं. अशा फेक नेरेटिव्हच्या माध्यमातून त्यांनी जनतेची फसवणूक केली म्हणून ते सत्तेत आले. नाहीतर काँग्रेसला या विधानसभेत असेल यवतमाळ जिल्हा असेल थारा नाही. शेवटी एवढं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी ते पंच पाचवी अर्थव्यवस्था फाईव्ह मिलियन डॉलर पाचवी अर्थव्यवस्था मजबूत देश उभा आहे आणि तिसऱ्या अर्थव्यवस्था आपली वाटचाल असताना मोदीच्या नेतृत्वात भाजप आणि भारतीय जनता पक्ष कार्यकर्ता आणि सामान्य जनता देशात मोदीच्या नेतृत्वात राज्यात फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात ठामपणे उभी आहे. आणि काँग्रेसवाले महाविकास आघाडी काय होत असत त्यांना विधानसभा तशी आघाडी राहते, तीन तीन उमेदवार राहणार आहे, <clears throat> उमेदवार तर द्यावा ना इथं म्हणून काही आघाडी राहत नाही, आघाडी विधान नाही. लोकसभेत एकाच फाईट झाली, विधानसभेत दहा दहा उमेदवार राहणार आहे आणि शतप्रतिशत या विधानसभा मागच्या वेळी सत्तावीस हजार मताच्या लीड मिळवून आलो आणि आज तुमच्या माध्यमातून सांगतो उद्या पस्तीस हजार मतांना निवडून विधानसभा भाजपचं दमण येणार आहे.
तयारी पूर्ण है, कॉन्फिडेंस पूर्ण है. आज चंद्रशेखर बावनकुले जी आए, उन्होंने जो मार्गदर्शन किया, क्या स्थिति लगती है भाजपा की?
बहुत अच्छा लग रहा है. आज वनी में जो भी पोजीशन है, जैसे अभी आपने बताया कि पक्ष वाले आज इनके तीन तीन चार चार नाम आके है, इसका नाम लेना गलत है. मेरे को तो पूरी उम्मीद है कि भाजपा सरकार ही बनेगी.
ग्रामीण भागातली सद्यस्थिती काय वाटते?
ग्रामीण भागामध्ये सध्याचं जे वातावरण आहे निवडणुकीच्या निमित्ताने अतिशय भारतीय जनता पार्टीच्या बाजूने आहे. याचं कारणही तसं आहे की आता आपण बघितलं असेल की सोयाबीन आणि कापसाचे भाव वाढवण्याकरता केंद्र सरकारने जो निर्णय घेतला तो शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय म्हणून आज सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि कापूस साडेसात हजार रुपये असा दर निश्चित केला आहे, एम एस पी घोषित केला. सोबतच या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना वीज माफी जे कोणत्या सरकारने नाही केलं ते देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये जे सरकार आहे, जे मागच्या वेळेला दोनदा आमच्या या इथून आमदारांना निवडून पाठवलं, त्याचा फायदा इथल्या जनतेला झालेला आहे, शेतकऱ्यांना झालेला आहे.
रवी भाऊ, संजू भाऊ, ग्रामीण भागातली आणि शहरी भागातली स्थिती काय वाटते, शहरी भागातली विशेष करून?
या वणी विधानसभेतील मतदारांनी अनेक आमदार बघितले, प्रत्येक पक्षाचा आमदार बघितला, सेनेचा आमदार बघितला, काँग्रेसचा आमदार बघितले, पण गेल्या दहा वर्षामध्ये या वणी विधानसभेचा विकास आहे, या वणी शहराचा विकास आहे, ज्या पद्धतीने संजीव रेड्डीजी बोदकुरवार यांनी महाराष्ट्रात सरकार आणि केंद्रात सरकार होतं, महाराष्ट्रात सरकार असताना ज्या पद्धतीने स्थानिक आमदार म्हणून संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी जो फंड उपलब्ध करून खिचून आणला, आपल्या कौशल्याने जो फंड असतो तो या वणी नगरीतील आणि वणी विधानसभेतील अनेक विकास कामासाठी वापरला गेला. मग आपण बघत असाल वणी विधानसभेत अनेक रस्ते आहे, नाले आहे. तुम्ही ग्रामीण भागात सुद्धा बघत असाल अनेक ठिकाणी रस्त्याचे कामं झालेले आहेत. त्यामुळे विकास कामाला मतदाता मतदान करतील. या विधानसभेला ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये खोट्या पद्धतीने प्रचार केला, मग तो विधान संविधान असेल, शेतकऱ्यांसंदर्भात असेल, महिला जो साडेआठशे रुपये आम्ही देऊ खटाखट, साडेआठ हजार आम्ही खटाखट देऊ हे राहुल गांधींचं वाक्य होतं. या पद्धतीने ज्या चुकीच्या माध्यमातून प्रचार करून लोकसभेला जरी मतदान घेतलं असेल तरी या विधानसभेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान घेणार नाही, कारण संजीव रेड्डी बोदकुरवारांचा विकास झंझावात विकास आहे. त्या विकासाला बघून मतदाता नक्कीच खुश आहे आणि नक्कीच भारतीय जनता पार्टीला मतदान करेल हा आत्मविश्वास आहे.
संजू भाऊ, दिनकर रावजींनी सांगितलं की आता शेतकऱ्यांसाठी सरकारने खूप काही कार्य केलं आहे. ग्रामीण भागातील व्यक्ती म्हणून तुम्ही काय म्हणू शकता? म्हणजे जिल्हा परिषद म्हणा, पंचायत समितीमध्ये म्हणा, भाजपची काय स्थिती वाटते?
मागील दहा वर्षापासून या वणी विधानसभा क्षेत्रामध्ये संजीव रेड्डीजीच्या रूपानं आमदार आणि एक कमळ या ठिकाणी फुलल्यानंतर या मागील दहा वर्षामध्ये या ग्रामीण क्षेत्रासोबत या वणी विधानसभा क्षेत्रातील संपूर्ण जनतेच्या ज्या आशा अपेक्षा होत्या त्या आशा अपेक्षा पूर्णत्वाकडे नेण्याचं काम आमदार साहेबांच्या नेतृत्वात या ठिकाणी झालं. अनेक विकासात्मक धोरणात्मक कामं या विधानसभा क्षेत्रामध्ये करून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं आहे. त्यामुळे संघटनेची परिस्थिती सुद्धा अतिशय भक्कम अशी मजबूत आहे. प्रत्येक ठिकाणी आमचा त्या ठिकाणी बूथ पातळीवर काम करायला आमचा कार्यकर्ता म्हणजे तयार आहे. कार्यकर्त्याच्या कार्यकर्त्याच्या मनाची पूर्णपणे तयारी झालेली आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फेक नॅरेटिव्हच्या माध्यमातून त्यांनी लोकांना फसवणूक करून निवडणूक जिंकली, परंतु त्यांचा खरा चेहरा आता अनेक बाबी त्या आमच्याजवळ आहे, त्याच्या माध्यमातून जनतेपर्यंत खरा चेहरा पोहोचवण्याचं काम करू. आमदार साहेबांच्या माध्यमातून जर इथं सांगायचं जर केलं, विशेष करून मी उल्लेख करेल की वणीला सांस्कृतिक वारसा आहे, वणीचं सांस्कृतिक भवन असो, वणीला एकशे चाळीस कोटी पुन्हा आत्ता मंजूर करून आणले, भव्य अशी पाणी पुरवठा योजना असो, त्यानंतर वणीसाठी युवकांचा विचार करण्यासाठी क्रीडा संकुल असो, अशा पद्धतीच्या नाविन्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण सर्वांचा एक विकास करण्याच्या दृष्टिकोनातून ज्या योजना आला त्याचा पण लोकांमध्ये एक चांगला हे आहेत. आणि अनुषंगानं पुन्हा जी काही लोकांची अपेक्षा आहे, जी काही काही राहिले असतील कामं, ती कामं पूर्ण करून घेण्यासाठी जनता भारतीय जनता पार्टी सोबत आहे. निश्चितच या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ तिसऱ्यांदा फुलेल.
तर आपण पाहू शकतो की कार्यकर्ते पूर्णपणे चार्ज आहे. कार्यकर्ते म्हणा किंवा पदाधिकारी म्हणा, स्वतः आमदार साहेब म्हणा, तर यावेळेस फाईट टफ आहे. आपण किती नाकारलं तरी फाईट टफ राहणार आहे. त्यामुळे भाजपही पूर्ण तयारीनिशी आता उतरलेली आहे. समोरचं विधानसभेचे ते- चित्र पुष्कळ रंजक असेल आपल्याला असं पाहायला मिळेल.